नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज आपण आपल्या आयुष्यामध्ये नित्यदेवपूजा का करावी, आपल्या घरामध्ये नित्यदेवपूजेने काय फळ प्राप्त होतं आणि आपण जर नित्यदेवपूजा आपल्या हातून घडत नसेल तर आपलं किती नुकसान होत असतं, किंवा ते देव, ते देवत्व जर आपण पूजा करत नसू तर त्या देवांच्या ठाई राहतं का, याविषयी आपण संवाद साधणार आहोत. आजचा विषय आहे नित्यपूजा. आज व्यवहारिक प्रसंग किंवा प्रपंचाच्या दृष्टीने, व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने माणूस इतका प्रयत्नशील झाला आहे की नित्यदेवपूजेला सुद्धा वेळ राहत नाही किंवा वेळ काढला जात नाही, होत नाही. पण यातून आपलं किती नुकसान होतं किंवा आध्यात्मिकदृष्ट्या ते कसं आहे त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर नित्यदेवपूजा मित्रांनो, आपल्या धर्मामध्ये नित्यदेवाची पूजा करावी असा दंडक असताना देखील या विषयाचं गांभीर्य दिसत नाही, त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर जर आपण घरातली देवपूजा नित्याने करत नसू तर काय होतं, तर न पूजसी त्या हरिमूर्ती, देवत्व न राहे त्या स्थिती. न पूजसी त्या हरिमूर्ती, जर आपलं नित्याने नेमाने देवपूजन होत नसेल तर तिथे देवत्व राहत नाही. म्हणजे मूर्ती स्वरूप आहे पण जे देवकला देवत्व म्हणतं ते हळूहळू क्षीण होत जातं. कारण देवत्व राहण्याची प्रक्रिया अशी की जी साधनेतून होते, पूजेतून होत असते, ती रोज केल्याने ते देवाचं तेज, देवभावाची जागृती, देवत्व होत असतं. आणि तसं जर नाही केलं तर देवत्व हळूहळू कमी होत जातं. म्हणून नित्यदेवपूजा करावी. निशिदिनी न पूजसी त्या देवा, अवघेची देव सोडून निघे गृहा. जर रोज निशिदिनी देवाचं पूजन होत नसेल तर काय होतं, तर अवघेचे देव सोडून निघे गृहा, देव त्या घराला सोडून निघून जात असतात. म्हणजेच देवत्व कमी कमी होत असतं. सवडी पुरता देवास आठवी, निःशेष होते देवत्व त्यावेळी. सवडीनुसार आपलं काही इप्सित आहे, काही मनोकामना आहे म्हणून देवाची उपासना जर आपण करत असू, काहीतरी प्रसंगा अनुरूप देवाचं पूजन आपल्या हातून घडतं, नित्य घडत नाही. काहीतरी विपरीत आहे किंवा काही प्रसंग आहे, काही गोष्टींमुळे माणूस देवपूजा करतो पण एखाद दिवस केली जाते, परत सातत्याने खंड पडत जातो, मग तिथेही देवत्व राहत नाही. देव त्या घरामध्ये, त्या देवभावाची जागृती त्या मूर्तीकडे पाहिल्यावर होत नाही, अशी स्थिती निर्माण होत असते. मूर्तीकडे बघितलं घरातल्या की आपल्याला त्या मूर्तीतून देवभावाची प्रचिती येते, ती येणं कमी होतं. देवत्व जाणं म्हणजे काय? देवभावाची निर्मिती अंतरात होत नाही. प्रसंगी पूजा अन्यत्र दुरी, अशाने देवत्वास तू हेटाळी. प्रसंगा अनुरूप पूजा होती, इतर दिवशी नाही होत. याने काय होतं तर आपण देवाची हेटाळणी करत असतो. प्रसंग आला कीच पूजा होते, इतर वेळी आनंदात माणूस विसरतो देवाला. प्रसंग दुःखात आठवतो, आनंदात विसरतो. ही भावना कमी झाली पाहिजे. नित्याने नेमाने पूजन झालंच पाहिजे. देवत्व वाढे मिळे दिने दिने दिन पूजोनी, देवत्व राहे तोवरी. देवत्व कशाने वाढतं मूर्तीमध्ये? तर दिने दिन पूजोनी. जेव्हा आपण देवाची नित्याने नेमाने पूजा करू तेव्हा त्या मूर्तीमध्ये देवत्व येत राहतं, येतं राहतं, टिकतं आणि निरंतर तेच घरातले देव आपल्याला मनोकामना पूर्ण करून देणारे ठरतात. म्हणून नित्यदेवपूजा आपल्या घरातल्या देवांची झालीच पाहिजे. त्यामध्ये खंड एक दिवस, 2 दिवस, 8 दिवस पडत असेल तर ते देवत्व हळूहळू हळू कमी कमी होत जात असतं. मूर्ती तिथे पण देवभावाची जागृती होत नाही. साधना करावी, नित्यदेवपूजा करावी. खंड पडला तर या या गोष्टी होत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या दृष्टीने नित्यदेवपूजा आपल्या घरात झालीच पाहिजे. त्याने आपलीच कुळउन्नती होत असते, कारण आपले कुळाचे देव कुलोद्धार करणारे असतात. सर्व समस्यांचं निराकरण शेवटी कुलदेवतांकडूनच होत असतं. कुलदैवत आद्य असतात. मग त्या देवांची पूजा अर्चना ही रोज झालीच पाहिजे. नाही झाली तर काय होतं याविषयीचा संवाद आपण साधला. धन्यवाद.